नमस्कार, Bharat News मध्ये आपलं स्वागत आहे. हम Fulera में वोट डालने जा रहे हैं ही ओळ मागच्या दोन दिवसांपासून सोशल मीडियावर अक्षरशः धुमाकूळ घालत आहे. कारण Panchayat Season four release झालाय आणि त्यासोबतच सुरू झालाय Fulera चा राजकारणाचा थरार. होय, या नव्या सीझनमध्ये आहे निवडणुकीचा महासंग्राम, मंजूदेवी विरुद्ध क्रांतीदेवी. पण प्रेक्षकांना सगळ्यात मोठा प्रश्न पडला होता, प्रधानजीवर गोळी कोण चालवतं? उत्तर मिळालंय का? हो, पण त्यासाठी तुम्हाला सिरीज शेवटपर्यंत पाहावी लागेल. आता काय आहे खास या सीझनमध्ये? आठ एपिसोड्स, प्रत्येक साधारण तीस ते पंचेचाळीस मिनिटांचे, ड्रामा, थरार आणि ट्विस्ट. आणि हो, भोपळा आणि प्रेशर कुकरमध्ये वरचढ कोण ठरणार यावर अख्खा सीझन आधारित आहे. पहिल्या एपिसोडमध्ये Sachiv ji भूषणच्या कानाखाली मारतात आणि मग सुरू होतो गुन्हेगारीचा संदर्भ, I P C तीनशे तेवीस. दुसऱ्या तिसऱ्या एपिसोडमध्ये कथा थोडी हळूहळू पुढे जाते, पण चौथ्या भागात येतो धमाकेदार ट्विस्ट, ज्यामुळे प्रेक्षक म्हणतात, वाह, आता काहीतरी घडणार. नवीन पात्रांची भर देखील जबरदस्त आहे. रिंकीचे आजोबा म्हणजे मंजू देवीचे वडील इमोशनल सीनसाठी खास आहे. नवीन खासदार आणि त्याचा कोंबडा सिरीजचा हसू पोटात आणणारा भाग. पण यावेळी पंचायत ही कॉमेडी नाही, हा एक सस्पेन्स थ्रिलर वाटतो. प्रत्येक भागात चढ उतार, प्रचारात मस्त आरोप प्रत्यारोप, पण जिंकणार कोण हे शेवटच्या भागातच कळणार. Sachiv ji आणि रिंकी या प्रेमकथेचं काय? या सीझनमध्ये त्यांची गोष्ट थोडी पुढे सरकते. Sachiv ji कॅट पास करतात, एमबीएचा विचार करतात आणि त्यामुळे रिंकीची असुरक्षितता देखील उफाळून येते. पण सचिवजीचा रिंकीला एक मेसेज सगळं बदलतो. मंजू देवी या पात्राची कमाल ग्रोथ. सुरुवातीला नावापुरती प्रधान, पण आता निर्णय घेणारी, नवऱ्याच्या चुका दाखवणारी, स्वबळावर उभी असणारी, तीच या सीझनची खरी हिरोईन. आणि हो, प्रधानजींच्या घरावर रेड, विनोदचा हम गरीब है गद्दार नहीं हा डायलॉग आणि सीझन एंडिंग मधला गॉगल डान्स, या गोष्टी प्रेक्षकांच्या मनात घर करून जातात. थोडक्यात काय, जर तुम्ही पंचायतचे लॉयल फॅन असाल तर हा सीझन तुमचं मनोरंजन नक्कीच करेल. आणि जरी राजकारणामुळे थोडा डिस्कनेक्ट जाणवला तरी ही Fulera ची नॉस्टॅल्जिया आणि अभिनयाची जादू सिरीजला वाचवते. तर तुम्ही सीझन बघितलाय का? कमेंटमध्ये नक्की सांगा, पण स्पॉइलर नकोत. आणि अशाच भन्नाट वेब सिरीज रिव्ह्यू आणि अपडेटसाठी Bharat Newsला नक्की सबस्क्राईब करा. जय श्रीराम.